जय Gajanan, श्री Gajanan, गणगण गणात बोते. तर आम्ही महाप्रसाद वगैरे घेतला, त्याच्या आधी आरती झाली, मंदिरात जाऊन आलं, महाप्रसाद घेतला आणि मग नंतर मंदिराच्या बाहेर आल्यानंतर बघितलं तर मार्केट अजूनही उघडं होतं. जवळजवळ 9:30 9:45 झाले आहेत, तरी पण मार्केट सगळे दुकानं वगैरे सगळे उघडं होतं. अगदी लाईटाचा लख्ख प्रकाश होता. मी म्हटलं एखाद्यास मार्केट बंद झालं असेल, पण तसं काही नव्हतं. भरपूर अशी मार्केटमध्ये गर्दी पण होती, कारण दुपारी खूप कडक असं ऊन असतं आणि कडक उन्हामुळे बरेच जण दुकानांमध्ये काही घेऊ नाही शकत. एवढ्या उन्हामध्ये कोणीच फिरत नाही, फक्त मंदिरात जातात, दर्शन घेतात आणि मग नंतर आपल्या आपल्या रूममध्ये वगैरे जातात, कारण एवढं खूप कडाक्याचं ऊन असल्यामुळे. आणि मग नंतर संध्याकाळी सुरू होते लोकांची सगळ्यांची शॉपिंग. आणि आम्ही मंदिरातून जेव्हा बाहेर आलो तेव्हा बघितलं की अरे भरपूर दुकानं असे उघडे आहेत. आणि मग मी दुकानं बघत बघत पुढे येऊन गेली आणि नेमके माझे मिस्टर आणि मुलगी राहिले ते मागे. मी म्हटलं अरे हे नेमके कुठे राहिले काय माहिती. तर मी त्यांचीच वाट बघते की हे काय घ्यायला थांबले काय माहिती, कारण भरपूर असे दुकानं होते, त्यांना काहीतरी घ्यावंसं वाटलं असेल म्हणून ते मागे थांबले असतील. आणि ते बघा ते आले आहेत आता मागे, काय माहिती आता त्यांनी काय घेतलंय ते समजेल. तर मग हे बघा भरपूर असे इतके सुंदर सुंदर दुकानं आणि इतके सुंदर वस्तू आहेत की प्रत्येक वस्तू अशी वाटते की आपण घ्यावी म्हणून. आणि सगळ्यात महत्त्वाचे की इथे Shegaon च्या पूर्ण मार्केटमध्ये लूट वगैरे असे काहीच नाही, सगळ्यांचे रेट अगदी कमी आहेत. म्हणजे जवळजवळ आमच्याकडे जे दुकानामध्ये रेट आहेत त्यापेक्षाही खूपच कमी असे रेट आहेत इथल्या बऱ्याच वस्तू आहेत त्या. तर आम्ही एक दोन वस्तू घेतल्या, पण आमच्या मार्केटपेक्षा पण भरपूर असे कमी रेट. मी आता बऱ्याच वस्तूंचे रेट केले की बघूया म्हटलं की आपल्या मार्केटपेक्षा इथल्या मार्केटचे रेट काय आहेत म्हणून मी घेण्यापेक्षा रेटच बरेच विचारले. तर जवळजवळ सगळ्या वस्तूंमध्ये इथे खूपच कमी किमती होत्या. आणि आता हेच जे नेकलेस आहेत तेच आमच्याकडे खूप महाग आहेत आणि इथे खूपच कमी किमती होत्या. खूपच म्हणजे इथे लूट हा प्रकार नाहीच आहे, त्याच्यामुळेच, कारण Gajanan महाराजांचे सगळेच भक्त आहेत, तर ते येणाऱ्या प्रत्येकामध्ये देव बघतात आणि ते स्वतःसुद्धा माऊली या नावानेच सगळ्यांना हाक मारतात, त्याच्यामुळे हा प्रकारच नाही इथे. आणि आता आम्ही मार्केट वगैरे फिरत फिरत खूप थकलो होतो. आणि भक्तनिवासचा हा ग्राउंड मी तुम्हाला सकाळी दाखवलं होतं बघा, इथे खूप कडाक्याचं ऊन असतं आणि ही स्टाईल इतकी तापलेली होती. संध्याकाळी या सगळ्या स्टाईलवर पाणी मारलं आणि ही स्टाईल अगदी थंडीगार झालेली. म्हणून बघा जे पण रूममधले मंडळी आहेत ते सगळे बाहेर येऊन इथे बसलेले मस्तपैकी आरामात, कारण वातावरणच इतकं गार आहे की सांगू शकत नाही. मला रूमपेक्षा इथे खूप गार वाटतंय. आजूबाजूला भरपूर असे झाडं आहेत, लहान मुलं मस्तपैकी खेळताय, उड्या मारताय, कारण काही भीतीसारखं टेन्शनसारखं काहीच नाही आणि खूप सुंदर असं गार वाटतंय. त्याच्यामुळे म्हटलं चला आपण आता खूप चाललो, दिवसभर खूप थकलो आहे, थोडा वेळ बसू ह्या थंड हवेमध्ये, म्हणून मी इथे येऊन बसली. सगळ्यांना म्हटलं बसा थोडा वेळ आपण बघूया गंमत आजूबाजूला काय चाललंय. आणि मी माझ्या यूट्यूब फॅमिलीला पण म्हटलं दाखवूया इथे कसं वातावरण असतं. इथे बसल्यानंतर खरंच खूप सुंदर असं वाटतं, खूप आनंद आणि प्रसन्न असं वाटायला लागतं. भरपूर वेळ झालेला असतो, जवळजवळ आम्हाला आता 10:30 10:45 झालेले असतील. 11 वाजेपर्यंतच हे लाईटं चालू राहू देतात. हे बघा मागे पोरं कसे उड्या मारताय.